श्री गणेशाय नमः. अथ पांडुरंग स्तोत्र प्रारंभ. जय जय श्री पंढरीनाथा, भक्तवत्सला रुक्मिणी कांता, तुची माझा माता पिता, बंधू चुलता गणगोत, इष्टमित्र सखा सज्जन, तुची माझी संपत्ती धन, रात्रंदिवस करीतो स्मरण, या वीण साधन नेणेची. ऐसे असता कृपानिधी, देहाभिमानाची ये संधी, कामक्रोधाची ये बुद्धी, मी त्रिशुद्धी सापडलो. म्हणून इंद्रिये नाहीत स्वाधीन, एकांती न घडे तुझे चिंतन. आता त्याचे निवारण करता जगज्जीवन तू एक, विश्वव्यापक तू अनंता, सर्वाठाई तुझी सत्ता. आता निरसोन माझी चिंता, निरवी संता निजकृपे. दीनदयाळा जगजेठी, तू पावलासी बहुतांच्या संकटी. अंबरीश बहुत होता कष्टी, उठा उठी धाविन्नलासी. दुर्वासे दिधला त्यासी शाप, त्यामागे सुदर्शन लाविले सकोप. ऐसे निज भक्तांचे घडप, तू माय बाप पुरविता. अंबरीशाच्या कैवारे देवा, 10 गर्भवास सोसिले तुवा. नाना चरित्रे केशवा, अवतार भावा दाखविसी. संकटी पडता प्रजापती, तेव्हा मत्स्य अवतार धरिला प्रीती. शंकासुरवधोनी सत्वरगती, विधातया श्रुती दिधल्या. कमठ रूप धरोनिया एक वेळ, पृष्ठीवरी धरिला मंदराचळ. 14 रत्ने काढोनी तात्काळ, वृंदारक सकळ तोषविले. मोहिनी रूप धरूनी जाण, देवास करविले अमृतपान. ऐसे वर्णिता तुझे गुण, आलासे क्षीण फणीवरा. हिरण्याक्ष दैत्य भारी, तेणे पृथ्वी घेतली खांद्यावरी. तेव्हा सूकर होऊनी श्रीहरी, पावलासी लवलाहे. उर्वी धरोनी दाढेवरी, असुर मारिला रणचत्वरी. ऐसी वर्णिता तुझी थोरी, ब्रह्मकुमरी तल्लीन. हिरण्यकश्यपूने प्रल्हाद गांजिला, तो नाना परी रक्षिला.
अग्नीत टाकिती तयाला दाह अंगा न लागेची. समुद्री टाकिती क्रोधे करून परी त्यासी बुडवू न शके जीवन. मुखे करिता तुझे स्मरण सर्प दारुण डंखिती. पर्वताहुनी लोटिता सत्वर परी सर्वथा न होय चूर. विषपाजिता अतिदुर्धर परी न जाय साचार प्राण त्याचा. हिरण्यकश्यपू पुत्रा लागून म्हणे तुझ्या नरहरींचे स्थळ कोण. येरू देतसे प्रतिवचन विश्व भरुनी उरलासे. स्तंभात आहे म्हणे असुर म्हणून मारिला लत्ता प्रहर. तेथे प्रकटलासी तू शारंगधर दैत्य थोर विदारिला. ऐशा परी प्रल्हाद भक्ता तुवा रक्षिले अच्युता. नरहरी अवतार पंढरीनाथा घेतला होता त्यासाठी. विनंती करिता अखंडाला वामन झालासी दीनदयाळा. बळीसी छळुनी तात्काळ त्याचा द्वारपाल झालासी. रेणुकेच्या कैवारे जाण क्रोधे वधिला सहस्रार्जुन. त्रिसप्तके परशुरामे जाण क्षत्रिय पृथ्वीचे मारिले. राज्यी स्थापिले धरामर स्वजातीचा अभिमान थोर. ऐसा तू रुक्मिणीवर अति उदार सर्वस्वे. बंदी पडले सकळ सुरवर मग घेतला श्रीराम अवतार. निजांगे वधोनी दशकंधर देवसत्वर सोडविले. सांडूनी जाती कुलाभिमान तन मन धनेसी आला शरण. तो चिरंजीव करोनी बिभीषण लंका दान दिधली. वसुदेव देवकीच्या उदरी अवतार घेतला श्रीहरी. नंद यशोदेच्या मंदिरी नाना परी क्रीडलासी. माती खाता एके दिनी यशोदा पाहे क्रोधे करुनी. मग अनंत ब्रह्मांडे तिज लागूनी दाविली वदनी निजलीला. कंस चाणूर निमर्दून राज्यी स्थापिला उग्रसेन. मग समुद्रात द्वारका निर्मून वस्तीस्थान पै केले. पांडवासी होता नाना आपदा त्यांसी संकटी रक्षिले गोविंदा. भीमासी होता विषबाधा त्यासी मुकुंदा रक्षिले.
लाक्षागृही पंडुसूत जळता पळविले विवरात. ऐसा कृपाळू तू लक्ष्मीकांत पवाडे गर्जत पुराणी. धर्मा घरी तुवा श्रीरंगे उच्चिष्टे काढिली निजांगे. देखोनी अर्जुनाच्या प्रेमरंगे घोडी निजांगे धुतली. वाढिता दुर्जनांच्या पंक्तीपटी तो कंचुकीची सुटली गाठी. द्रौपदी पडली संकटी तेव्हा जगजेठी स्तविले तुज. ते समयी तू दीनदयाळा चतुर्भुज केली द्रुपद बाळा. ऐसा तू घनसावळा भक्त प्रेमळा सुखाब्धी. एकदाची कौरव अन्न मागती तै प्रतिपात्री निर्मिली द्रौपदी सती. गांधार लज्जित होऊनी चित्ती मग पाहती अधोमुखे. धर्मराजे पण हारविला तेव्हा दुर्योधन संतोषला. सभेसी आणली द्रुपद बाळा काय बोलिला दुर्योधन. वस्त्रे हिरोनी याज्ञसेनी आताच नग्न दाखवा जनी. संकट जाणूनी चक्रपाणी तुझी विनविणी करतसे. ऐकून द्रौपदीचे करुणावचने द्वारकेहून केले धावणे. गरुड पवन आणि मन त्याहून वेग विशेष. दुःशासने फेडिता अंबर वस्त्रे नेसविली अपार. ऐसे कौतुक शारंगधर दाविसी थोर निजभक्ता. वनवास कंठिता पांडवासी तो छळले पातला दुर्वास ऋषी. सत्वर भोजन मागता निशी संकट धर्मासी पडियेले. त्या संकटी देवाधिदेवा द्रौपदीने केला तुझा धावा. मग लवला हे केशवा रचली माव अघटित. गंगा तीरी द्रौपदी सहित निर्माण केले पंडुसूत. अन्ने वाढोनिया तृप्त ऋषी समस्त जेवविले. ऐशी अद्भुत तुझी कीर्ती व्यासे वर्णिली भारती. तैशा परी रुक्मिणीपती पाव मजप्रती यावेळी. नक्रे धरिले गजेंद्रासी तै तुझ स्मरला ऋषिकेशी. मग सत्वर पावोनी तयासी सोडविले निजकृपे. जळ प्यावया काननी तो पारधियाने कोंडिली हरिणी. एके दिशी वणवा लावोनी बाण गुणी लाविला. एके दिशे उभे केले श्वान एकीकडे पाश घालोन. हे देखोनिया हरिण तुझे चिंतन करीतसे.
तीस पावलासी तू वैकुंठनाथ ससा प्रगटला अकस्मात. तया मागे श्वान त्वरित पळोनी गेले तेधवा. पारधीसी ओढिता गुणी तव ते मोडिले तत्क्षणी. पाशावरी आला अग्नी तेणे जाळूनी टाकिले. गगनी ओळला मेघराज तेणे वणवा विझविला सहज. यापरी निज भक्तांचे चोज तू अधोक्षज पुरविता. कपोता कपोती वृक्षावरी असता व्याध पातला सत्वरी. ससाणा सोडिला तयांवरी धनुष्य निजकरी ओढिले. तया संकटी देवाधिदेवा पक्षी करती तुझा धावा. मग सर्परूप धरून तेव्हा पारधियासी डंखिले. चांचरी गेला हत्तीचा बाण तेणे ससाणा पावला मरण. तरुवरी पक्षी दोघे जण निजकृपेने रक्षिले. तापसिया पारधी बोले पण चतुर्भुज सावज आणतो धरून. देखो नितयांचे निर्वाण दिधले दर्शन व्याधांसी. कलियुगी बौद्ध अवतार सहज परिनिज भक्तांसी बोलसी गुज. ऐसे ते संत महाराज अभंगी पैज बोलती. पुंडलिकाच्या भेटीसाठी पंढरीसी आला जगजेठी. नासाग्री ठेवूनी दृष्टी वाट पहासी भक्तांची. नामयाची देखोनी भक्ती त्या संगे जेविलासी श्रीपती. ज्ञानदेवांची ओढोनी भिंती दाविली ख्याती चांगदेवा. कबीराचे मागी विणले शेले जनीचे दळण कांड केले. रोहिदासाच्या उदरी दाविले यज्ञोपवीत विप्रासी. सावत्याच्या भक्तवत्सला तुवा खुरपिला स्वहस्ते मळा. चोख्या मेळासी दीनदयाळा ढोरे ओढू लागलासी. गोरा कुंभार निजभक्तपुरा त्याची मडकी घडसी शारंगधरा. दामाजी पंतांसी रुक्मिणीवरा जाऊनी बेदरा रक्षिले. कूर्मदास चरण विरहित त्याने धरिली भेटीची आर्त. त्यासाठी पायी चालत लहुळासी त्वरित गेलासी. सेना भक्त बैसला पूजेसी म्हणून नृपवर कोपला त्यासी. निजांगे नापीक ऋषिकेशी होऊन रायासी तोषविले. मीराबाईसाठी विठ्ठला पित्याने पाठविला विष प्याला. तो तुवा अमृता समान केला तू झालासी अधिकारी. रामदासाची भक्ती देखोनी डाकुरासी आला द्वारकेहुनी. वालभर सुवर्ण घालिता त्यांनी पारडे उचलोनी वर केले.
आशीर्वाद देता तुलसीदास, उठविले सतीच्या भ्रतारास. घना जाटाच्या शेतास, पेरिले सायासे गोविंदा. नरसी मेहत्याची भक्ती चोखडी, त्याची द्वारकेसी भरसी हुंडी. पुत्राच्या लग्ना लवडसवडी, आलासी तातडी धावोनिया. नामदेवाचे कीर्तनी निर्मळ, आवंढ्या नागनाथा नाथी फिरविले देऊळ. कर्माबाईस तू घननीळ, खिचडी मागसी निजमुखे. हरिशंकर रूप दावून, नरहरी सोनार लाविला भजनी. तुझे पवाडे शारंगपाणी, वर्णिता वाणी कुंठित. मांजरीची पिली मडक्यात होती, आव्यात घातिला सत्वर गती. बाळे आकांत करीती, तो मांजर भोवती फिरतसे. कृशान पेटला बहुत ते जेव्हा, कुलाल चित्ती समजला तेव्हा. म्हणे पंढरीनाथ देवाधिदेवा, अघटित मावरची आता. अग्नी तपिली न वाचली जर, मी सर्वथा न करी संसार. तेथे पावलासी शारंगधर, भक्त निर्धार देखोनी. खोवोनी पीतांबराचे सोगे, कौस्तुभमाळा टाकिल्या मागे. धावूनी आलागी लगबगे, निजांगे दीनदयाळा. पिली होती ज्या भजनात भाजनात, ते कच्चे राहिले आव्यात. कुंभार उचलून जो पाहात, तो पिली जिवंत देखिली. ऐसे अघटित रुक्मिणीपती, तुझे चरित्र वर्णिले संती. माझी दो मंदगती, जाणिसी चित्ती दयाळा. भानुदासासी छळिता रामराव, शुळासी फुटले पल्लव. ऐसी अघटित तुझी माव, विरंचिसी ठाव कळेना. एकनाथाची भक्ती देखोनी, 12 वर्षे वाहिले पाणी. देवपूजेसी गंध उगाळुनी, देसी चक्रपाणी लवलाहे. 13 दिवस उदकात, तुवा उभे राहून जळात. तुकोबाचे abhang बुडविले होते, कोरडे ग्रंथ रक्षिले. बोधला भक्त प्रेमळदास, त्याचे थोटे ताटास आणिले कणस. रिते पेव भरोनी सायास, कौतुक जनास दाखविले. संतोबा पवाराच्या वचनी, कासव झालासी चक्रपाणी. भीवरे माझी पृष्ठी देऊनी, यात्रा उतरोनी पार केली. निंबराजाच्या खांद्यावरी, मयूरकुंचे ढाळीसी श्रीहरी. दृष्टी देखोनी ते अवसरी, नरनारी तटस्थ.
कासेगावचा पठाण विसोबा सराफ अडविला ज्याने, संकट जाणोनी जगज्जीवन वारिले ऋण तयाचे. ऐसे तुझे भक्त अपार, गणिता बुद्धीस न कळे पार. सागराचे कल्लोळ कोठवर मोजील नरविवेकी. पृथ्वीवरील तरुवर निश्चिती, त्यांचे कोठवर घ्यावी गणती. तैशा तुझ्या असंख्यात विभूती, वर्णिता श्रुती कुंठित. हे संतांच्या मुखे करुनी, कीर्तनी ऐकिले चक्रपाणी. त्याचा विश्वास धरोनी मनी, तुझे भजनी लागलो. आता समर्थासी उचित, ऐसे करावे माझे हित. उपेक्षा करिशील निश्चित, तरी हासतील संत तुझ लागी. देवा तू ब्रह्मांड नायक, तुझे रोमरंध्री सकळ लोक. तो तू पुंडलिकास देऊनी भाक, उभा सन्मुख तिष्ठसी. ते रूप धरोनिया चित्ती, तुझ आठवितो रुक्मिणी प्रती. ऐसी ऐकोनिया विनंती, करुणा चित्ती का न ये. मज वाटते रूप सगुण, टाकोनी आता जाहलासी निर्गुण. म्हणोनी ब्रीदाचा अभिमान, सोडिला संपूर्ण ये काळी. का माझे दोष दारुण, भस्म न होती तुझिया स्मरण. म्हणोनी निष्ठुर करोनी मन, दिधले टाकूनी मज लागी. का निजभक्ती लाविली प्रीती, ध्यानात गोविले श्रीपती. म्हणोनी न ऐकसी माझी विनंती, ऐसे चित्ती वाटतसे. की ऐसे वाटते मनात, तुझ लेकरे जाहली बहुत. म्हणोनी निष्ठुर करोनी चित्त, मज निश्चित उपेक्षिले. यात्रा मिळाली अधोक्षजा, की राऊळी मांडिली महापूजा. तेथेची प्रेमा लागला तुझा, विसर माझा पडला की. की संचित माझे वोखटे, जाणोनी तुझला भय वाटे. मग निष्ठुर करोनी मन मोठे, येता वाटे परतलासी. की डोळे झाकून कठीणपण, सोडोनी देवपणाचा अभिमान. म्हणून विनंती न ऐकोन, दिधले टाकून मज लागी. की कलीचे बळ दुर्धर जाण, म्हणून न करसी माझे धावणे. की प्रेमळ भक्तांचे ऐकोन कीर्तन, तेथे बैसोन श्रवण करीती. तुझी कीर्ती अद्भुत झाली देवा, म्हणून न ऐकसी माझा धावा. की घडोन नाही आली सेवा, म्हणून देवा मोकलिले. की हा समय अमंगळ जाण, म्हणून न करसी माझे धावणे. की आडवी येऊनी माता रुक्मिणी, तू ते धरून बैसविले. की मी पतित साचार, घडला सकळ दुराचार. सांगता अपराधांचे विस्तार, शिणले फणीवर व्यर्थची.
अंतरसाक्षी तू चैतन्य घन, माझ्या धर्माची जाणसी खूण. आताची गुणदोष वारून, भावबंधन निरसावे. तुझिया नामा वाचून जर, अन्य उपाय केले फार, तरी हासती सकळ वैष्णव वीर, म्हणती निर्धार यासी नाही. कल्पतरू खाली बैसलो जाण, तेथे क्षुधित अन्नाविण, तरी हा शब्द सुरतरू कारण, जाण संपूर्ण लाविती. का धेनूचे पाडस पय, अजेच्या सडाशी चोखू जाय, तरी ती म्हणती बुरट गाय, पंढरीराय जाणसी तू. तृषा लागता चातकास, त्याने मेघाची करावी आस, तेवी संकट पडदा आम्हास, तुझ सायासे आळवावे. बाळकासी क्षुधा लागता नेटे, तेणे मातेचे स्तनी घ्यावे झटे, तेवी आम्हास पडता संकटे, तेव्हा तुझी वाट पहावी. नातरी पाडस क्षुधित झाले वनी, तेणे सायासे धुंडावी हरिणी, तैसे संकटी चक्रपाणी, तुझ लागोनी आळवावे. की पतिव्रता इच्छी परमार्थ, तरी आपुले पतीचे घ्यावे तीर्थ, तेवी कामक्रोधादी पीडिता बहुत, भजन निश्चित करावे. गगनी नक्षत्रे आहेत बहुत, परी चकोरासी तोषवी रोहिणी कांत, तेवी आम्हा पतितांचे हित, तुझविण निश्चित कोण करी. बाळकासी क्षुधा लागता मोठी, तेव्हा कासव पाहे कृपादृष्टी, तैशा परी जगजेठी, मज हे संकटी रक्षावे. जरी मी वाया गेलो येथ, तरी हासे होईल पिशुनात, आता आपणास होईल उचित, तैसेची निश्चित करावे. ब्रिदासी बोल लागेल तत्वता, तैसे न करी पंढरीनाथा, महिपती चरणी ठेवूनी माथा, विनंती अनंता करीतसे. स्वस्ति श्री पांडुरंग स्तोत्र. नित्य पठती भाविक नर, निश्चय देखोनी रुक्मिणीवर, पुरवी मनोरथ तयांचे. इति श्री पांडुरंग स्तोत्र संपूर्णम्. श्रीकृष्णार्पणमस्तु.